नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 2 जून 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी आपल्याला कांदा घेऊन या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर आज जो कांद्याला दर पाहायला मिळतोय तर आपल्याला उच्चांकी दर या ठिकाणी कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना या ठिकाणी जे आत्ता शेतकरी कांदा घेऊन आलेले आहेत या शेतकऱ्यांना या ठिकाणी काय दर मिळालेला आहे, त्याचबरोबर हा दर जो मिळालेला आहे तो शेतकऱ्यांना या ठिकाणी परवडणार आहे का, समाधानकारक आहे का, चांगला प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव पूर्ण सांगा, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी आपल्याला आलेले आहात?
निवृत्ती मार्तंड खराडे, राहणार बोचे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर जिल्ह्यातून या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. तर आज कांद्यासाठी दर आपल्याला जो मिळालेला आहे तर काय दर मिळालेला आहे?
23 रुपये दर मिळाला, आम्ही खुश आहे.
23 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर कांदा किती वर्षापासून या ठिकाणी आपण करताय?
मग आता 20-10-20 वर्ष झाले.
15 ते 20 वर्ष, म्हणजे 20 वर्षाचा अनुभव कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आहे.
आहे.
तर तुम्हाला साधारणतः यंदाच्या वर्षी जो दर मिळालेला आहे त्याच्या अगोदर कधी 25 ते 23 रुपयापर्यंत आपल्याला दर मिळाला होता का?
नाही नाही, गुलब्या कांद्याला मस्त मिळाला ते 50, 55, पण हे गावरान कांद्याला हे दर नव्हता मिळाला.
हां, म्हणजे उन्हाळ्या कांद्यासाठी यांना यंदाच्या वर्षी जे आहे तो उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले.
उन्हाळी कांद्याला. आता मिळालाय, पुढं मिळतो समजा दिवाळीच्या टायमात आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर,
हां, म्हणजे दिवाळीच्या टायमिंगमध्ये या ठिकाणी यांना चांगल्या प्रकारे दर मिळालेला होता पहिला, परंतु यंदाच्या वर्षी म्हणजे गावरान कांद्याला या ठिकाणी पावसाच्या अगोदर या ठिकाणी यांना चांगल्या प्रकारे 23 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय.
जूनमध्ये.
तर भरपूर वर्षापासून या ठिकाणी शेती करतायत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा. तर यंदाच्या वर्षी कांदा उत्पादन घटलेलं आहे. त्याचबरोबर कांदा उत्पादन, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची टंचाई या ठिकाणी आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते.
पाणी टंचाई होती.
तर कांद्याचं उत्पादन घटण्याचं कारण काय? त्याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा कांदा जो आहे यंदाच्या वर्षी नासण्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे आपल्याला पाहायला.
उष्णतेमुळे नासण्याचं प्रमाण जास्त आहे.
हां, तर साधारणतः आता काही शेतकऱ्यांनी जाळीमध्ये कांदा ठेवलेला आहे, त्याचबरोबर बाहेर कांदा ठेवलेला आहे. तर जाळीमध्ये कांदा ठेवल्यामुळे या ठिकाणी सुरक्षित राहू शकतो. त्याचबरोबर बाहेर ठेवलेला जो कांदा आहे तर किती दिवसापर्यंत टिकू शकतो?
जाळीतला बी कांदा यंदा बाजू शकतो, बाहेरचा बी होऊ शकतो.
म्हणजे
जमिनीवरचा बी बांधू शकतो कांदा, उष्णता लई.
उष्णता यंदाच्या वर्षी जास्त असल्यामुळे कांद्याचं नासण्याचं प्रमाण यंदाच्या वर्षी जास्त आहे. तर यंदाच्या वर्षी जूनमध्ये आपल्याला म्हणजे आज 2 जून आहे, पावसाचे पण काही ठिकाणी तुरळक ठिकाणी या ठिकाणी पाऊस झालेला आहे, परंतु पिण्याच्या पाण्याची टंचाई यंदाच्या वर्षी भरपूर आहे.
आहे.
त्याच्यामुळे कांद्याला पण चांगल्या प्रकारे दर आहे. आत्तामध्ये एक सरकारने निर्णय घेतला की कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे. तर निर्यात शुल्क जास्त असल्यामुळे काही शेतकऱ्यांच्या थोड्या अडचणी होत आहेत. तर या ठिकाणी अडचणी असून देखील या ठिकाणी आज महाराष्ट्रातील कांदा चांगल्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते.
शेतकरी खुश आहे.
हां, शेतकऱ्यांचं थोडंसं म्हणजे 2 रुपये त्याला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतोय. याचा समाधानकारक यंदाच्या वर्षी शेतकरी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आत्ता जून चालू पण नाही झालेला, त्याचबरोबर पाऊस पण या ठिकाणी आपल्याला कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाऊस पडल्यानंतर यंदाच्या वर्षी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला दर मिळण्याची अपेक्षा आपल्याला पाहायला मिळते. कारण ते 8 ते 15 दिवसापासून या ठिकाणी दरामध्ये 15 रुपयापासून ते आज तागायत 25 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर चांगल्या प्रकारे पाहायला मिळतोय.
25 रुपयापर्यंत.
तर दिवसेंदिवस कांद्याचे उत्पादन या ठिकाणी आपल्याला उत्पन्नामध्ये घट होते. त्याचबरोबर मार्केटमध्ये दरामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारे दर यंदाच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळते. तर असाच दर या ठिकाणी आपल्याला जून, जुलै त्याचबरोबर दिवाळीपर्यंत पाहायला मिळू शकतो. हे आपल्या शेतकरी बांधवांना 2 रुपये चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, निर्यातबंदी उठवलेली आहे, तो त्याचा पण फायदा थोडाफार शेतकऱ्यांना होणार आहे. तर याचा आनंद थोडासा शेतकऱ्यांमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. तर दर चांगल्या प्रकारे मिळत असल्याने शेतकरी यंदाच्या वर्षी थोडेसे खुश आहेत. तर आपण पण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील.